नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला पालकपासून रेसिपी बनवायची आहे. पालकामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, फायबर भरपूर प्रमाणात असतं. आपल्या पोटाची तक्रारी असतात त्यांनासुद्धा पालक छान उपयोगी पडतो. आता जुडी सोडून घेतलेली आहे आणि निवडायची आहे. निवडायची कशी तुम्हाला सांगते. आपल्याला देठंसुद्धा रेसिपीमध्ये घ्यायची आहेत, म्हणून पानं वेगळी करायची आहे आणि देठंही वेगळी करून घ्यायची आहेत. आता निसून झालेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे पानंसुद्धा आणि देठंसुद्धा. देठं मिक्सरमध्ये घालायची आहे कापून, म्हणजे छान बारीक वाटली जातात. आता बारीक वाटायचे, त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे मिरची, चार पाच मिरच्या पण घालणार आहे त्याच्यामध्ये हिरव्या, आणि लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालणार आहे दहा बारा. आल्याचा तुकडा आहे तो सुद्धा कापून घालायचा आहे, म्हणजे बारीक वाटला जातो. आता पानंसुद्धा धुवून घेतलेली आहेत पालकाची, ती आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. अगदी वेगळी रेसिपी आहे आणि सिक्रेट पिठासोबत. काय सिक्रेट पीठ घालणार आहे ते तुम्हाला आता पुढे कळणारच आहे. अगदी हेल्दी रेसिपी आहे आणि तुम्ही वजन कमी करायला ही रेसिपी नक्की करून पहा आणि आजारी माणसांना सुद्धा ही रेसिपी खाऊ घातली तर छान तरतरी येईल आणि तोंडालाही चव देईल. आता आपल्याला पालक सगळा चिरून घ्यायचा आहे. पालक आधी चिरायचा नाही धुतल्याशिवाय, चिरल्यानंतर धुवायचा नाही, कारण त्याच्यातलं सगळं जीवनसत्व निघून जातं. आता एक लोखंडाचा पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात तेल घातलंय, जिरं घातलं आणि लसूण कापून घातलाय, एक दोन मिरच्यासुद्धा कापून घातलेल्या आहेत. आता सगळं आपण परतून घेतलेलं आहे आणि आपण पालक कापून ठेवलेला आहे तो घालायचा आहे त्याच्यामध्ये आणि थोडं पालक आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा शिजून घ्यायचा आहे. पूर्ण शिजला नाही तरी चालेल, पण थोडासा शिजला आणि त्याच्यातलं पाणी कमी व्हायला पाहिजे, पाणी राहायला नाही पाहिजे त्याच्यामध्ये. छान परतून घेतल्यानंतर पालकाला पाणी सुटतं आणि मीठ घातल्यावर तर आणखीनच थोडं सुटतं.
परतून घेतलेला आहे तेलामध्ये. आता आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालू. आपल्या ह्या पालकाच्या भाजीपुरतंच मीठ घालायचं आहे. झालेलं आहे कोरडं पाणी, सगळं भाजीतलं पाणी आटलेलं आहे आणि भाजी पण छान शिजलेली आहे. आता आपण भाजीला बाजूला ठेवून देऊ थंड व्हायला. आणि एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण वाटण केलेलं आहे पालकाची देठं. मैत्रिणींनो, पालकाच्या पानांपेक्षा देठांमध्ये खूप विटामिन प्रोटीन असतं, फायबरही भरपूर असतं पालेभाज्यांमध्ये, म्हणून आपल्याला देठंसुद्धा वापरायची आहेत. आणि गाळून घ्यायचं कारण हेच, कारण आपण शिजवलेले नाही देठं, म्हणून त्याचे अशी थोडे लुंगसं राहतात, म्हणजे असे बारीक बारीक, ते आपल्याला रेसिपीत घ्यायची नाही आहे. आता गाळून झालेलं आहे पहा, आणि आपल्याला दुसरं पाणी घालायचं नाही आहे. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार आता. आणि हातावर चोळून आपल्याला ओवा घालायचा आहे, हळद घालायची आहे थोडीशीच, बाकीचं जास्त आपल्याला काही वस्तू घालायच्या नाही. आता हे सिक्रेट पीठ आहे म्हणजे ज्वारीचं पीठ एक वाटी आणि अर्धी वाटी छोटी आहे ते बेसन पीठ. आपल्याला दोन पिठापासून आणि पालेभाजी पालकची यापासून भन्नाट अशी रेसिपी बनवायची आहे. दोन चमचे तेलही घालून घेतलेलं आहे. आणि आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला देठांच्या सगळं पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपल्याला वरून पाणी अजिबात घालायचं नाही, एवढं पाणी परफेक्ट आहे एक वाटी ज्वारीच्या पिठासाठी आणि बेसन अर्धी वाटी. आता घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, पातळ मळायचं नाही मैत्रिणींनो. पहा, या रेसिपीला इतकी चव येते का तुम्ही कधी पाहिली नसेल अशी रेसिपी बनणार आहे. नक्कीच करून पहा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असल्या तर मला कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता आपण गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा छान. दोनच गोळे होणार आहे, जास्त होणार नाही, कारण एक वाटीपासून आपल्याला छान नाश्ता करायचा आहे. नाश्ता नाही तुम्हाला जमला करायला तर हे तुम्ही जेवणासाठी सुद्धा करू शकता आणि एवढं केलं तरी पुरेसं आहे आपल्याला.
आता आपण लाटून घ्यायचे आहे चपातीसारखं आणि पातळ लाटायचं नाही आहे चपातीसारखं, थोडं मीडियम लाटायचं आहे. आपलं ज्वारीचं पीठ आहे. पहा, आपण गरम पाण्यात सुद्धा नाही मळलं, थंड पाण्यातच आपल्या पालकच्या देठांचा रस होता त्याच्यातच मळलेलं आहे, तरीसुद्धा छान लाटली गेलेली आहे. आता आपण पालक जे शिजवला होता परतून लसूण आणि सगळं घातलेलं होतं, तो पालक आपल्याला भाकरी, ज्वारीच्या भाकरीवरती छान सेट करून घ्यायचा आहे आणि त्याचा आपल्याला रोल बनवायचा आहे. मैत्रिणींनो, कधी पाहिले का अशी पालकवडी? नक्कीच पाहिली नसेल तर करून पहा. अगदी तुमच्या ताटामध्ये घेतली तरी कोणाला कळणारही नाही ही कशापासून बनवलेली पालकवडी आहे. आता छान सेट करून घेतलेला आहे रोल आपला आणि मध्ये कापणार आहे मी, म्हणजे तुम्हालाही समजेल का आपला रोल कसा झालेला आहे. अगदी आपली भाजी भारी त्याच्यामध्ये सेट झालेली आहे. आता दुसराही करून घेतलेला आहे आणि कापून घेतलेला आहे. आपल्याला आता रोल वाफवायला ठेवायचे, वाफून घ्यायचे आहेत. त्याकरता मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेले आहे आणि उलटी चाळण ठेवलेली आहे. मैत्रिणींनो, चाळण उलटी का ठेवलेली आहे? कारण आपल्या रोलमध्ये पाणी साचू नये आणि ते पचपचीत होऊ नये म्हणून उलटी चाळण ठेवलेली आहे. आता आपले रोल आहेत पालकवडीचे आणि ज्वारीच्या पिठापासून बनवलेले, ते चाळणीवर सेट करून वाफवून घ्यायचे आहे. काहीही वेळ ला-, लागत नाही, दहा मिनिटामध्ये वाफवले जातात आणि छान आपली पालकवडी तयार होते. कधी पाहिलेत का तुम्ही अशी ज्वारीच्या पिठापासून पालकवडी? पाहिली असेल तर मला नक्कीच कमेंटमधून कळवा आणि नसेल पाहिली तर करून पहा. आता आपली पालकवडी शिजून झालेली आहे. सुरी मी घालून बघितले, अजिबात काही चिटकलेलं नाही पहा आणि सहजरीते जाते, याचा अर्थ आपली वडी छान वाफवली गेली आहे आणि आपले पालकही सुंदर दिसतंय त्याच्यामध्ये. आता आपल्याला काढून घ्यायच्या आहेत वड्या साईडला आणि थंड होऊन द्यायच्या नाही. काढल्या काढल्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. काढल्या काढल्या का कापायच्या ते तुम्हाला सांगणार आहे मी, कारण आपलं ज्वारीचं पीठ आहे ते पटकन सोकलं जातं आणि वड्या अशा कडक म्हणजे थंड होत झाल्यानंतर कापायला थोड्या रोल सुटून जातो, म्हणून आपण गरम गरमच वड्या कापून घ्यायच्या आहे. आता अशा कापल्यानंतर आपला रोल सुटणार नाही, त्याच फॉर्ममध्ये सेट होणार तो. पहा पालक किती छान सुंदर त्याच्यामध्ये रिंग दिसते आहे. मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा ह्या पालक वड्या नक्कीच शेअर करून त्यांनासुद्धा आवडल्या तर मला कमेंट करायला सांगा. आता परत मी लोखंडाचं पॅन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. मैत्रिणींनो, आपल्याला तेलही ह्या रेसिपीला जास्त वापरायचं नाही. आता मोहरी घातलेली आहे आणि तीळ घातलेले आहे आणि आपले पालकवडी घालून फोडणी दिलेली आहे. आपल्याला तळायचं नाही, काही नाही, फक्त फोडणी द्यायची आहे, तरीसुद्धा आपलं खमंग पालकवडी ज्वारीच्या पिठापासून तयार होणार आहे. नक्कीच करून पहा आणि आवडली तर एक लाईक जरूर करा आणि धन्यवाद. इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला तर खूपच तुम्हाला आवडला असेल तर एक कमेंट जरूर करा. आता उलटं पालटं करून घ्यायचं आहे आणि छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. अगदी भारी तोंडाला चव देणारा आणि कोणाला समजणाराही नाही हे सिक्रेट पीठ कशाचं आहे. झालेलं आहे आपल्या वड्या आता पालकवडी तयार. पहा जसं काय आपण भाकरवडी करतो त्याप्रमाणेच झालेलं आहे. तशीच तोंडालाही चव देणार आहे आणि भन्नाट रेसिपी आहे. करून पहा, नक्कीच आवडेल आणि पाहुण्यांना सुद्धा करून खाऊ घाला, त्या त्यांनासुद्धा तुमची शाबासकी तुम्हाला देण्यापासून राहवणार नाही अशी आपली पालकवडी झालेली आहे. खमंग, रुचकर आणि चटकदार. सामानही काही जास्त लागत नाही, आपल्या घरच्याच साहित्यात होणारी पालकवडी नक्कीच करून पहा आणि एक लाईक जरूर कळवा. आवडली तर सबस्क्राईब करा आणि ला कमेंटही करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच काहीतरी नवीन रेसिपीमध्ये. त्यापूर्वी आपण नक्की व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आणि मनपूर्वक धन्यवाद. झालेली आपली आता मी सांगणार आहे स्वास्थ्यम आयुर्वेदिक सेंटर, विरार वेस्ट स्टेशनजवळ नक्कीच भेट द्या. तुमच्या मनातलं समाधान नक्कीच होईल आणि उपचारही होतील. बाय मैत्रिणींनो, नक्कीच भेट द्या आयुर्वेदिक सेंटरला. बाय बाय, भेटूया आता.